थोडासा मेला लागला होता. तर तुम्ही बाहेर आला तर तिकडे देखील तुम्ही मेल्यामध्ये जाल, तिथे कपडे वगैरे तुम्ही पाहू शकता. इथे जी थोडीशी लोकांची गर्दी आहे. तुम्ही इकडे पाहू शकता की वेगवेगळे स्टॉल्स तुम्ही पाहू शकता. इथे कपड्यांचे स्टॉल्स खूप आहेत, कुर्ते आहेत, टी शर्ट्स आहेत. इथे लोकांची गर्दी थोडीशी उमटली होती. तुम्ही पाहू शकता इथे पण काही माळा आहेत, ज्वेलरी तुम्ही पाहू शकता. ह्या माळा तुम्ही पाहू शकता, मोत्यांच्या माळा. मी थोडंसं बघत होतो की एक्झॅक्टली कशी क्वालिटी आहे. छान आहे क्वालिटी. इथे लहान मुलांसाठी किंवा मुलींसाठी सुद्धा थोडंसं माळा दिसतात आपल्याला. ब्रेसलेट्स आहेत. आपण इथे थोडंसं पुढच्या स्टॉलला गेलो आहोत. तुम्ही बघू शकता इथे कडे आपल्याला दिसत आहेत. आपले पंजाबी बंधू इथे. इथे पुन्हा आपण पाहाल की पुढे सुद्धा कपड्यांचे दुकान आहेत. इथे तुम्हाला साड्या, टी शर्ट्स नॉर्मली तुम्हाला इथे जे आहे ते महिलांसाठी किंवा मुलींसाठी जास्त कपडे तुम्हाला पाहायला मिळतात. इथे तुम्हाला की टॉप्स वगैरे आहेत, चादरी आहेत. हे एक स्टॉल आहे जे थोडंसं युनिक मला वाटलं. तुम्ही पाहू शकता की वुडनचे यामध्ये शोपीस आहेत किंवा बॅग्स आहेत. हे बघा, मी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवलं आहे की कसे आहेत. खूप युनिक मला असं वाटलं हे आणि खूप छानसुद्धा आहे. पाहू शकतो आम्ही थोडं पुढे जाऊन इथे काही साड्या आणि बेडशीट्स पण आहेत. इथे कुशन कवर्स वगैरे तुम्हाला इथे पाहू शकता. इथे हे महिलांसाठी किंवा लेडीजसाठी तुम्ही पाहू शकता काही टॉप्स आहेत. एकंदरीत खूप छान आहे, खूप वेगळा अनुभव आहे. तुम्ही पाहू शकता आम्ही इथे या वुडनच्या चटाया आहेत इथे.
मॅट वगैरे आहे तिथे. आणि आम्ही याला इथे प्राइसिंग पण विचारली तर तुम्ही पाहाल की याची जी प्राइसिंग स्टार्ट होते ती 250 ते स्टार्ट होते छोटे, आणि it goes up to almost 1500, 1600, 2000पर्यंत पण काही आहेत. तर आम्ही थोडंसं पुढे जाऊन इथे महिलांची थोडी गर्दी जमली होती म्हणून आम्ही जास्त थांबलो नाही. पण इथे तुम्ही पाहू शकता की वुडन खेळणी पण आहेत, लाकडाची खेळणी तुम्ही पाहू शकता इथे. आणि सुशोभीकरणासाठी सुद्धा काही गोष्टी इथे तुम्ही पाहू शकता. कपड्यांचे स्टॉल्स खूप आहेत इथे वेगवेगळे. आणि आम्ही विचारलं असता कपड्यांचे जे तुम्ही जर टॉप्स वगैरे बघताय तर तुम्हाला 500-600पासून स्टार्टिंग आहे त्याची महिलांकरिता किंवा जे यंगस्टर्स आहेत आपले. तुम्ही बघता इथे कैला चिप्स आहेत, त्याचीसुद्धा इथे खूप जास्त गर्दी जमली होती. तर तुम्ही जर फिश टँक बघायला येत असाल तर फक्त फिश टँक न बघता तुम्ही पुढेसुद्धा याल तर थोडेसे पैसे थोडे जास्तच ठेवा. जर आपल्यासोबत लहान मुलं असतील तर तुम्हाला थोडे पैसे जास्त ठेवावे लागतील, कारण की त्यांचे काही गोष्टी असेल त्यांना ज्या हवे असेल तिथे घेऊ शकतात. इथे तुम्ही बघू शकता टॅटूसुद्धा काढू शकता. कोणत्याही मेळ्यात जाल तर तुम्हाला टॅटू हा दिसतोच, इथे टॅटू काढले जातात. इथे सुद्धा काही टॅटू तुम्ही काढू शकता. इथे एक हा सुद्धा एक युनिक स्टॉल मला दिसला. पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे आयुर्वेदिकचं आहे. वेगळ्या जे आजार असतात किंवा पोटदुखी किंवा डोकेदुखी वगैरे सर्दी वगैरे असेल त्याच्यासाठी तुम्ही आयुर्वेदिक औषधं तुम्ही इथून घेऊ शकता. पाहाल तुम्ही हे जे स्टॉल आहे ते थोडंसं युनिक होतं आहे. इथे तुम्ही जे टी शर्ट्स असतात त्याच्यावर तुम्हाला प्रिंट काढून मिळेल. कोणतंही चित्र तुम्हाला फक्त एक फोटो द्यायचा आहे आणि त्याची जी प्रिंट आहे ते तुम्हाला काढता येईल. इथे पाहू शकता आम्ही थोडं पुढे आलो होतो आणि इथे लहान मुलांसाठी तुम्ही पाहू शकता खेळण्यासाठी वेगवेगळ्या स्टॉल्स किंवा तुम्ही पाहू शकता ते मेळा टाईप ते आहे. इथे तुम्ही पाहू शकता की खाण्यासाठी पण जे शौकीन आहेत खाण्याचे ते सुद्धा इथे खाऊ शकतात. खूप सारे स्टॉल्स तुम्ही पाहू शकता इथे मध्ये मध्ये फूड स्टॉल्स इथे पाहू शकता तुम्ही लहान मुलं किती आनंद घेत आहेत. हे बाउन्सिंग टाईप असं थोडंसं बलून्स असतात इथे पाहू शकता. इथे लाईव्ह ढोकला आणि खिचडी तुम्ही इथे याचा आनंद घेऊ शकता. गुजराती मेन्यू आहे हा. इथे कुल्फी पण आहे तुम्ही पाहू शकता राईट साईडला.
गरमी जास्त असल्यामुळे तुम्ही त्याचाही सुद्धा आनंद घेऊ शकता. थोडं पुढे आल्यावर आपण पाहू शकतो की इथे थोडीशी लोकांची गर्दी आहे. लहान मुलं खूप एक्सायटेड आहेत. इथे पाहू शकता तुम्ही बोटिंग टाईप थोडंसं छोटं केलं होतं, जेणेकरून जी लहान मुलं आहेत ती बसून त्याचा आनंद घेऊ शकतात. इथे तुम्ही बघाल तर खूप सारे ऑप्शन्स आहेत तुम्हाला, स्पेशली लहान मुलांना. इथे पाहू शकता तुम्ही कार आहे जी राऊंड होते. आणि आता तुम्ही पाहाल की जर तुम्ही जसे जसे आम्ही पुढे जातो आहे तसे आम्हाला मोठे मोठे पाळणे, आकाश पाळणे ते पाहायला मिळत आहेत. इथे तुम्ही आईस गोला याचा पण आनंद घेऊ शकता. फूड स्टॉल तुम्हाला खूप आहेत. तर आम्ही पोचलो आहोत इथे थोडं पुढे. खूप मोठा स्पेस आहे, खूप हे मैदान खूप मोठं आहे. इथे तुम्ही भजियाचा पण आनंद घेऊ शकता, सुरतचे ते पण. तर गुजराती मेन्यू मला तिथे जास्त दिसला आहे थोडा, कदाचित मुलुंड असल्यामुळे कदाचित मुलुंडला सुद्धा खूप सारे गुजराती पण पाहू शकता आणि मराठीसुद्धा आहेत. तर असं दोघांचं असं मिक्सचर असं मेन्यू त्यांनी ठेवला आहे. इथे पाहू शकता हा आकाश पाळणा थोडासा मला डेंजरस वाटतो. मला आकाश पाळणा सहसा आवडत नाही. मला वॉमिटिंग वगैरे किंवा याचा थोडासा त्रास होतो, I don't know. पण लहानपणापासून मला त्याची सवय नाही आहे, तर मी सहसा तिथे जात नाही. आणि आजसुद्धा आम्ही गेलो नाहीत, आम्ही फक्त थोडंसं खाऊन बाहेर पडलो होतो. इथे तुम्ही पाहू शकता लहान मुलं. इथेच तुम्ही पाहाल की तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्हाला तिकीट काढावे लागेल आणि तुम्ही तिकीट काढून जी तिकीट आहे इथे प्राइसिंग कदाचित 100 रुपीज अशी स्टार्ट आहे इथे. कोणताही तुम्ही जर खेळ खेळाल, लहान मुलांसाठी जे आहे ते त्याची प्राईस कमी आहे, पण खूप वेगळा असा अनुभव. आम्ही इथे थांबलो होतो कारण की इथे जो आकाश पाळणा असणार आहे तो थोडासा युनिक असणार आहे. तर आम्ही थोडं इथे थांबल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा पाळणा चालू झालेला आहे. हा थोडासा युनिक आहे, मी कधी यावर बसलोसुद्धा नाही आहे आणि कधी पाहिलासुद्धा नाही आहे. हे ग्राउंड एवढं मोठं आहे, कदाचित पाळणे पण जास्त आहेत. तुम्ही पाहू शकता हा थोडासा युनिक वाटतोय मला. इथे पाय बसलेले जे लोक आहेत किंवा मुलं आहेत, पॅरेंट्स आहेत, तेच आनंद घेताना हा स्टार्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अरे बापरे, पवनचक्की वाटते मला.
ते रोबोट्स असतात ते त्याचा थोडासा फील येताना पाहू शकता. आणि मी तुम्हाला एक सांगेन की तुम्ही जर या पाळण्यात बसत असाल तर कृपया काही खाऊ नका, नाहीतर ते तुम्ही जिथे बसलाय तिथूनच खाली येईल. तर त्याची काळजी घ्या, कारण की हा तुम्ही पाहाल हा आकाश पाळणा तुम्हाला पूर्ण गोल 360 डिग्री घुमवतोय. तुम्ही फिरताय अक्षरशः. मला वाटलं की आकाश पाळणा सर्वात डेंजरस असेल, पण हा मला सर्वात जास्त डेंजरस वाटतोय. हा दिसायला तरी खूप छोटा आणि असा खूप कमी उंचीचा असला तरी पण त्याची जी रोटेशन आहे तुम्ही पाहाल ते 360 आहे. तर इथे चान्सेस जास्त आहे की जर तुम्हाला इथे काही सूचना पण दिल्या होत्या की जर तुम्ही हार्ट पेशंट असाल, जर तुम्हाला जी उंची आहे त्याची जर भीती असेल किंवा जर प्रेग्नंट वुमन असेल, राईट, किड्स असतील तर त्यांना अलाउड नाही आहे. आम्ही थोडं पुढे आलो होतो. ते झाल्यानंतर मला तर माझे डोळे घुमत होते ॲक्च्युली हे पाहताना. तुम्ही ते कुल्फीचा आनंद घेऊ शकता. बसणं सोडा, मला फक्त बघितल्यावर सुद्धा चक्कर येते. वैभव माझ्यासोबत आहे. तुम्ही इथे मंचुरियन किंवा चायनीजचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. इथे सुद्धा हे वेगळं एक आकाश पाळणं आहे. तर वेगवेगळ्या प्रकारचे आकाश पाळणे तुम्ही पाहू शकता इथे. इथे बलून्स तुम्ही गनने फोडू शकता, शूट करू शकता बेसिकली. तर इथे तो काही खेळ आहेत, जे स्टॉल्स होते खेळांचे ते इथे आहेत. तर तुम्ही पाहू शकता रिंग, जे रिंग असतात ते तुम्हाला इथे टाकायचे आहेत आणि तुम्ही इथे पैसे जिंकू शकता. पण नॉर्मली मी पाहिलं आहे की इथे जिंकता येत नाही, थोडंसं कठीण आहे, कारण की त्यांचे जे मटेरियल असतात ते थोडेसे वेगळे असतात. इथे वैभव याच्याशी बोलून एक ट्राय करता येईल का असं तो बोलत होता असंच, पण त्यांनी त्याला रिजेक्ट केला. ते बोलले की नाही असं करता येणार. आम्ही पुढे आलो होतो. इथे काही टेडी बेअर्स, डॉल्ससुद्धा होत्या. इथे पण शूटिंगसाठी होतं. तुम्ही पाहू शकता गन इथे.
हा पाहता तुम्ही आकाश पाळणा, जो आपल्याला स्टार्टिंगला दिसला होता, तो हाच तो आकाश पाळणा ज्याची आपण वाट पाहत होतो. आणि खूप जणांना आकाश पाळण्यात बसायला खूप आवडतं, मला नाही आवडत, माफ करा, पण मी आकाश पाळण्यात कधीच बसू शकत नाही. इथे पाहू शकता तुम्ही फ्राईज, नाचोसचा पण तुम्ही आनंद आस्वाद घेऊ शकता. तर तुम्ही येत असाल तर थोडेसे पैसे जास्तच ठेवा तुमच्या अकाउंटमध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये. <laughs> बिस्किट्स आहेत, स्मोक बिस्किट्स, आईस गोला. तर आपण आता बाहेर जात आहोत. आपण आता बाहेर जात आहोत. इथे पुढे आल्यानंतर इथे मुलांसाठी टार्पोलिन आहे. तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं आहे ओव्हरऑल. इथे गाड्या पण होत्या काही, जर तुम्ही लहान लहान मुलांना घेऊन येताय तर तुम्ही त्या गाड्यांमध्ये बसून त्या मुलांना बसवू शकता. तर वेगवेगळे असे अनुभव तुम्ही इथे पाहू शकता. लहान मुलांसाठी पर्वणीच असं म्हणता येईल. कुल्फीचे खूप स्टॉल्स आहेत इथे. प्लास्टिकचे जे मटेरियल्स आहेत किंवा वस्तू आहेत त्यांचे पण स्टॉल्स आहेत. पुस्तकांचं स्टॉल आहे, तर तुम्हाला मी दाखवेनच थोड्या वेळात. नाही दाखवलं तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वेगळा त्याचा व्हिडिओ बनवू शकतो, पण बघूया. तुम्ही पाहू शकता इथे पण काही स्टॉल्स, वेगळे युनिक असे स्टॉल्स तुम्हाला पाहायला मिळतात. ग्लास, टेम्पर्ड ग्लासेस तुम्ही लावू शकता. वॉलेट्स आहेत तुमच्यासाठी. साड्या तर आहेत आहेत. इथे स्वीट कॉर्न तुम्ही खाऊ शकता. लाईम सोडा पण आहे. काय काय खावं आणि काय काय खाऊ नये ह्याचंच प्रश्न पडतो आपल्याला, पण वेगळा असा अनुभव. सॅटर्डे संडे तुम्ही जाऊ शकता, असा हा सध्या चालूच आहे. आणि तुम्ही पाहिलं की फिश टँक जो होता, अंडर वॉटर फिश टँक, तो नवीनच चालू झाला होता. कदाचित 4 एप्रिलपासून त्याची ओपनिंग झाली होती. तुम्ही बघू शकता तिथे प्लास्टिकचं पण भांडार आहे. ते कोणतंही प्लास्टिक तुम्ही घेऊ शकता फक्त 30 रुपयामध्ये. तर खूप असं स्वस्तात तुम्हाला हे मटेरियल्स तुम्हाला मिळत आहेत. सगळं तुम्हाला प्लास्टिकचं जे आहे ते अंडर 30 रुपीज तुम्हाला घेता येऊ शकतं. तर आम्ही आता जात आहोत.
तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन की कोणते कोणते प्लास्टिकचे जे वस्तू आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे डबे आहेत, गाळणी आहेत, डबे वेगवेगळ्या प्रकारचे, कुंड्या आहेत, साबणाचे जे ठेवायचे जे असतात बॉक्सेस ते पण आहेत, ते तुम्ही पाहू शकता. आणि जे पण आहे ते अंडर तुम्हाला रुपीज 30मध्ये तुम्हाला घेता येऊ शकतं. इथे मी पाहिलं की काही टब पण आहेत जे तुम्ही घेऊ शकता. हे बघा, इथे काही बकेट्स आहेत, हे तुम्ही पाणी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही भांडी वगैरे ठेवू शकता. त्याचं पण तुम्हाला अंडर 30 आहे. तुम्ही पाहू शकता इथे आकाश पाळणा आपल्याला दिसतोय पाठी. वा, तर हे झालं प्लास्टिकचे. आता आपण आलो होतो पुस्तक जिथे आहे त्याचे बुक्सचं जे सेक्शन आहे तिथे आलं होतं. इथे काही किड्ससाठी बुक्स होते, पाहू शकता. वेगळ्या प्रकारची बुक्स तुम्ही पाहू शकता इथे. जर तुम्ही वाचनाचे शौकीन असाल तर हे संधी तुम्ही सोडू नका. की पाहू शकता वेगवेगळे बुक्स इथे पाहायला मिळत आहेत. वाव, पाहू शकता इथे तुम्ही खूप सारे वेगळे बुक्स आपल्याला युनिक असे बुक्स मला दिसत आहेत इथे. इथे पाहू शकता 50 शेड्स ऑफ ग्रे, वेगळ्या ऑथर्सचे तुम्ही बुक्स इथे बघू शकता. क्लॉकवाईज इथे पण काही मॅगझिन्स किंवा लहान मुलांसाठी सुद्धा वेगवेगळे बुक्स, पॅरेंट्ससुद्धा काही बुक्स पाहत होते आपल्या मुलांसाठी. आणि इथे तुम्ही मी थोडंसं आतमध्ये आलो आहे, ते बघू शकता इथे हिंदीमध्ये काही बुक्स आहेत, काही मराठीमध्ये बुक्स आहेत. रिच डॅड पुअर डॅड तुम्ही पाहू शकता, मास्टर माइंड आहे, इकिगाय आहे, जीवन समजून घेताना, ऑटोमिक हॅबिट्स आहे, अग्निपंख आहे. वा, हे खूप अशी नावाजलेली बुक्स आहेत, तुम्हाला माहिती असेल तर कदाचित. मास्टर माइंड. इथे काही ऑटोग्राफी मला दिसल्या. ऑटोमिक हॅबिट्स आहे, ते पाहू शकता, नेहरूंचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे, बेंजामिन फ्रँकलिन यांचं आहे, मदर तेरेसा. इथे तुम्ही बघू शकता इथे अमिश जे आहेत त्यांची The Monk Who Sold His Ferrari आहे, India Bharat, that is Bharat, Tuesday with Morrie पण आहे इथे पाहू शकता. The caste politics, the leader in you.
हे पण एक वेगळं असं मस्त बुक आहे ते पण. The psychology of money तुम्ही पाहू शकता. बिकमिंग जे मिशेल ओबामा यांचं आहे बुक, ते पण इथे आहे. ते तुम्ही बघू शकता, हे मुलांसाठी काही बुक्स आहेत. तर मंडळी, असा होता एक ओव्हरऑल अनुभव, खूप छान होता. लहान मुलांसाठी हा एक वेगळाच असा अनुभव. फॅमिली सोबत तुम्ही येऊ शकता, फ्रेंड्स सोबत येऊ शकता. पण तुम्हाला एकदा पुन्हा एकदा झूम करून दाखवेन, खूप छान. आता आपण इथून एक्झिट घेत आहोत. आणि तुम्हाला म्हटलं की हे खूप जवळ आहे. जर तुम्ही मुलुंड चेकनाकाच्या जवळ असाल तर तिथून खूप जवळ आहे, पायी तुम्ही येऊ शकता. जो मुलुंड चेकनाकाचा बस स्टॉप आहे तिथून तुम्हाला खूप जवळ आहे. पार्किंगसाठी फॅसिलिटीज आहे. मी आता इथून बाहेर आलो आहे आणि खूप वेगळा अनुभव, नक्की व्हिजिट करा. आणि प्लीज माझ्या यूट्यूबला सबस्क्राईब नक्की करा. मी असे असे नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणेन. वेगळ्या ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न करेन आणि वेगळे अनुभव आणि तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन व्हिडिओतून. हा तुम्ही पाहू शकता एक फिश मस्तपैकी असा तोंड उघडत तुम्हाला बोलवतो सगळ्यांना, ते नक्की व्हिजिट करा. तोपर्यंत धन्यवाद आणि please subscribe my channel. Thank you.